शिवसेना उमेदवार उमर गवंडी आणि वैष्णवी मोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज खणभाग आझाद गल्लीतून करण्यात आला. येथील दैवत म्हसोबा आणि चंगेच्या बाबा पिराला चादर अर्पण करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. शिवसेना उबाठाचे उमेदवार उमर गवंडी यांच्या मातोश्रींनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर ते लढणार नाहीत अशा वावड्या उठवण्यात आल्या होत्या. मात्र उमर गवंडी यांनी आज आपला सहकारी उमेदवार वैष्णवी मोरे यांच्यासहित प्रचाराला सुरुवात केली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशालसिंग रजपूत यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या शहराध्यक्ष सुजाता इंगळे, राष्ट्रविकास सेनेचे अध्यक्ष सुधाकर गायकवाड, अमोस मोरे, वाहिद गवंडी उपस्थित होते.
मी वैष्णवी मोरे तसेच उमर भैया गवंडी, प्रभाग क्रमांक 16 मधून आम्ही उमेदवारी लढत असताना आज पुन्हा एकदा आम्ही जोरदार अशा प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचाराला शुभारंभ करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहेत. आता थोड्या वेळात आम्ही इथून बाहेर पडत आहे प्रचारासाठी. तर कोणत्याही ताणतणावाच्या दबावाखाली आम्ही न येता अगदी जंगी पद्धतीने आम्ही हा प्रचार सुरू करत आहे. तर लोकांचाही यासाठी आम्हाला भरपूर असा प्रतिसाद आहे, नागरिकांची साथही आम्हाला भरपूर आहे. त्यांनी आम्हाला दिलेली साथ, त्यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, या विश्वासाला कधीही आम्ही तडा न देता एक उमेदवार नगरसेवक झाल्यानंतर काय करू शकतो हे आम्ही त्यांना लवकरात लवकर दाखवून देण्याचा प्रयत्न करताय. आणि हे फक्त आम्ही नागरिकांना आश्वासन देत नाही, तर भरपूर मोठ्या प्रमाणात विकास घडवण्याचा आम्ही जिद्द ठेवलेली आहे आणि ती जिद्द आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून दाखवणार आहे. जय महाराष्ट्र.
आज <clears throat> प्रभाग क्रमांक 16 मधून आज प्रचाराचा शुभारंभ आमच्या खण भागातील म्हसोबा आराध्य दैवत याच्या चरणी नारळ अर्पण करून, तसेच आमच्या भागातील मकानचा दर्गा चिंगीश बाबा दर्गा इथं चादर अर्पण करून आज आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. पूर्ण ताकदीनं आज आम्ही आमच्या प्रभागात ही निवडणूक मी आणि माझी बहीण वैष्णवी आम्ही दोघे मिळून पूर्ण ताकदीनं आज लढणार आहे. तर माझ्या जिल्हा प्रमुखाच्या उपस्थितीत आज आम्ही ताकदीनं आज आमच्या प्रभागात उतरलेलो आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.